त्या जल्लादानं शंभूराजांचे डोळे काढले अन तो गपकन खाली बसला. काय घडलं त्या क्षणी? छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना तो औरंग्या नानाविध प्रकारे यातना देत होता. त्यानं इतक्या मरणासन्न यातना देऊन देखील छत्रपती संभाजी महाराज नमायला तयार नव्हते. हे पाहून त्याची तळपायाची आग मस्तकामध्ये जात होती. काय करावं हे त्याला कळत नव्हतं. तो विचार करत होता, अरे हा कोणत्या मातीनं बनला आहे? या मराठ्यांचं रक्त हे असंच सळसळतं असतं का? यांच्या रक्ताची ही सळसळ आपल्या सैनिकांच्या अंगामध्ये का बरं येत नाही? आता चवताळून त्यानं कवी कलशाची अन संभाजीराजांची जीभ काढण्याची अन डोळे काढून घेण्याचं फरमान सोडलं. औरंग्याची आज्ञा मिळाल्याबरोबर इखलास लगेचच लगबगीनं पुढे आला, कारण त्यानं त्या औरंग्याचं फरमान पूर्ण केलं तर त्याला देखील त्याची मालिक हजरत नोंद घेतली जाणार होती हे त्याला ठाऊक होतं. इतके दिवस ज्या राजानं आपल्याला पळवलं, आपल्याला मराठा साम्राज्य जिंकू दिलं नाही, आपल्याला त्याच्या मराठा साम्राज्यामध्ये टिकू दिलं नाही, त्याचे डोळे काढले जाणार ह्या नुसत्या फरमानानंच तेथील इतर सैन्य हे उतावी झालं होतं. त्या सैन्यापैकी प्रत्येकाला असं वाटत होतं की जर आपल्याला ही संधी दिली तर आपल्या मनाची मुराद झटक्यात पूर्ण होईल. पण त्या इखलास खानानं एक वेगळंच पथक निवडलं होतं. त्या पथकामधील दोन दांडके हबशी निवडून इखलासनं बाजूला केले. तो स्वतः त्या लोहारी चुल्ह्यामध्ये टाकत असलेल्या त्या लालेलाल लोखंडी सलाखा पाहत होता. त्यानंतर त्यानं त्या सलाखांच्या कातडी मुठांना धरत त्या बाहेर काढल्या. त्यानंतर त्यानं ज्या हबशी जल्लादांना निवडलं होतं त्यांच्या डोळ्यात त्या खुपसल्यासारख्या नेऊन खुद्द ते तर कमजोर दिल नाहीत ना याची देखील त्यानं पारख करून घेतली. पण ते जल्लाद हबशी देखील जणू लोखंडी पुतळ्यासारखेच होते. त्यांच्या इतक्या जवळ त्या सलाखा नेऊन देखील ते टिचूभरही हलले नाहीत. हे पाहून तो इखलास मात्र मनोमन खूप खुश झाला. आपण निवडलेले जल्लाद खरंच जल्लाद आहेत याची खात्री त्याला आता पटली होती. कारण संभाजीराजे म्हणजे काही साधीसुधी व्यक्ती नव्हती. राजाची शूरवीर गाथा त्याला माहीत होती. काही उलट होऊ नये ही मनोमन भीतीही त्या इखलास खानच्या मनात होती. मग त्यानं खुशीनं त्या सलाखा त्या जल्लादांच्या हाती सोपवल्या. नंतर इखलास त्या जल्लादांकडे पाहत म्हणाला, ये जलती सलाखें इनकी आंखों में डाल दो और फिर देखते हैं ये कैसे चिल्लाते हैं. ये बहुत शेरोशायरी करते हैं. देखेंगे इसका मालिक कैसे टपकती है शायरी खून की बजाय अपने शायर की आंखों से. एखादं घोंगावतं येणारं वादळ जेव्हा भक्कम खडकाळ बेटावरती सरकतं तेव्हा त्याची जशी अवस्था होते तशी त्या सलाखी घेतलेल्या जल्लादांची झाली. जी हुजूर करत ते पुढे सरकले. कवी कलश तर एक कवी होते. हा नटलेला निसर्ग, डोंगर, दर्या, नद्या, मावळी मुलूक त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिलेला होता. फक्त दुःख त्यांना एकाच गोष्टीचं होतं, हा आपला रायगड, आपला कबिला आणि हा सर्वाहून आपल्याला अधिक प्रिय असलेला आपला हा राजा पुन्हा पाहाव्यास ह्या डोळ्यांनी भेटणार नाही. त्यानं शंभूराजांकडे नजर टाकली आणि डोळे भरून त्यांना पाहून घेतलं. ते जल्लाद त्या तापत्या सलाखा घेऊन कवी कलशकडे सरकू लागले. त्यावेळी कवी कलश आपली मान इकडे तिकडे फिरवू लागले. जल्लादनं त्यातूनही निकरानं घुसडलेल्या हातच्या सलाखा कवी कलश यांच्या गालावर, कानावर चरचरत भिडू लागल्या. तेव्हा तो जल्लाद चिडूनच बोलला, देखते क्या हो, जखड लो इसकी गर्दन. तसे ते हपशी लगेचच पुढे धावले. त्यांनी कवी कलश यांचा चेहरा घट्ट पकडला. त्यांना धक्का या गोष्टीचा बसला होता की तख्ता कुलाहातल्या जखडबंद कैद्याचे डोळे काढणाऱ्या त्या सराईत साथीदाराला आजपर्यंत अशी कुणाच्याच मदतीची कधीच गरज पडली नव्हती. सुतारानं लाकडी दांड्याला भोके हातचे किकरे फिरवावे तशा आपलेच डोळे विस्फारलेल्या जल्लादानं हाताच्या लाले लाल लोखंडी तप्त सलाखा कवी कलशांच्या डोळ्यात खुपसून चर चर फिरवल्या. जळत्या बुबुळांच्या मासांचा वास सर्वत्र पसरला. कवी कलश धडपडले. नाकात घुसलेल्या उग्र जळकट मासाच्या वासानं आणि कानात शिरलेल्या कवी कलश यांच्या आवाजानं शंभूराजे थोडेसे गडबडले. त्यांना वाटले मरणाच्या भयानं ते चडफडून तळमळतायत. त्यांना कवी कलश यांना सांगायचे होते की तुम्ही कधीपासून असे मरणाला घाबरायला लागलात? खरे तर जणू कवी कलशांना म्हणायचे होते की राजन तुम हो अगर संग तो खूब लढेंगे हम सारी जंग. ते दोघेही जरी एकजीव असले तरी अंतरंगानं त्यांचा आता मेळ बसत नव्हता. कारण आता बोलण्यासाठी ती जीभच नव्हती. सभोवताली असणारे सर्वजण आनंदानं टाळ्या वाजवत होते आणि बोलत होते, बहुत खूब, बहुत खूब, अल्लाह मेहरबान, जल्दी करो, निकालो इनकी भी आंखें.
सजेचा अंमल करणारा तो जल्लाद आता हाताच्या जळकट रक्तानं काळफटलेल्या तरीही तप्त सलाखा घेऊन अंगभर पेटून उठला होता. आता या हातातील सलाखा काही कामाच्या नाहीत हे त्याला माहीत होतं. त्यानं त्या सलाखा आता कवी कलशांच्या पायावर फेकून दिल्या. पुढे होऊन त्यानं आता दुसऱ्या त्या तप्त लाल झालेल्या सलाखा आपल्या हाती उचलल्या. सर्वांना त्याची लाली दिसावी म्हणून तो त्या सर्वत्र फिरवू लागला. त्यानं ओरडून आवाज देण्याअगोदरच चार पाच जल्लादांनी त्या रायगडाच्या राजाला, मराठा साम्राज्याच्या शूरवीराला सर्वीकडनं जखडून घेतलं होतं. काही क्षणातच ते अपार तेजस्वी शूर डोळे त्या जल्लादानं पाहायला सुरुवात केली. किती तेज होतं त्या डोळ्यांमध्ये ते पाहून आपल्या दाताखाली ओठ घट्ट पकडून तो जल्लाद पुढे सरसावला. त्यानं हातातल्या त्या रसरशीत लाले लाल सलाखा पुढे केल्या, पण त्या सलाखांपेक्षा शंभूराजांच्या डोळ्यातलं त्याला तेजच जास्त दिसू लागलं. ते पाहून डोक्याच्या केसापासून पायाच्या पर्यंत घामानं जल्लाद पूर्ण भिजला. त्याच्या देखील छातीमध्ये जणू धस्स झालेलं होतं. घामेगुम झालेला तो आपले पाऊल पुढे टाकत राजांच्या डोळ्याकडे एकटक बघत बघत पुढे सरकत होता. आणि काय झाले कुणास ठाऊक, त्याच्या हातच्या सलाखा तशाच पेलून तो जागच्या जागी पुतळ्यासारखा उभा राहिला. राजाच्या डोळ्यातील तेज तो निर्भयपणे बघताना त्यालाच मनोमन जणू वाटत होतं की अरे, जिंदगी में अब तक कितनी आंखें मैंने इन सलाखों से जलाई है, मगर कभी भी ऐसी आंखें नहीं देखी. न जाने क्यों ये आंखें जलाने का दिल नहीं करता. इतका दगडी काळजाचा तो जल्लाद पण आज तोही मनोमन जणू घाबरला होता. तो हा विचार करत असतानाच त्याच्या पाठीत एक सनसनीत फटका पडला. त्याच्या भिजल्या पाठीवरनं घामाचे थेंब उडाले. कानात इखलासचे करडे शब्द ऐकू आले, नमक हराम, रुक क्यों गया, निकाल दे ये आंखें. हे ऐकल्याबरोबर तो जल्लाद पुढे सरसावला. इतका भयानक असणारा तो जल्लाद पण आज राजांच्या डोळ्याजवळ त्या सलाखा नेताना त्यानं देखील आपले डोळे गपकन बंद करून घेतले होते. त्या क्षणी शंभूराजांच्या डोळ्यासमोर तुळजाभवानी दिसू लागली. तुळजाभवानी मातेच्या रूपात त्यांना आऊसाहेब, आबासाहेब, मासाहेब, श्रीसखी, रायगड सारं सारं काही दिसत होतं. राजे या विचारात असतानाच त्या तप्त सलाखा त्यांच्या डोळ्यात खुपसल्या गेल्या. त्या जागीच गरगर फिरवल्या गेल्या. डोळे काढून घेतले गेले. तेथे उरली होती आता फक्त बुबुळांची खोबणी.
तो जल्लाद मात्र गपकन खाली बसला. जणू त्यालाही वाटले आपल्या हातून काही चुकीचे घडले. बघणारे मात्र जल्लोष करत होते. आपण जिंकलो याचा त्यांना आनंद होत होता. पण याही स्थितीमध्ये राजांना एका गोष्टीची खंत वाटत होती. का नाही ठोकले या औरंग्यानं आमच्या कानात आणि नाकात तोफांच्या रंजुकाला ठोकतात तसे खिळे, म्हणजे त्या जळक्या मासाचा वास आम्हाला आला नसता आणि या काफिरांचा हा आनंदाचा जल्लोष. आता शंभूराजे आणि कवी कलश यांचे चेहरे भयान दिसत होते. डोक्यावरती उंच लाकडी टोप्या, गळ्याला हातांना जखडणारे ते तख्ता कुलाह, त्यांच्या अंगावर घातले गेलेले ते ढगाळ विदूषकी कपडे, रक्तानं सर्वत्र पडलेले डाग, कमरेभोवती असलेल्या त्या काटेरी साखळ्या, जागोजागी रक्त थेंब पडलेल्या घंटांच्या माळा, जळून गेलेल्या डोळ्यांच्या खोबण्या, त्याच्यातून जबान काढल्यानं ओठ आणि तोंडभर उतरलेले रक्त, कुरळ्या दाट दाढीत मिसळलेले रक्त, भयावह दिसत होतं ते सारं. सूर्य आता मावळतीकडे झुकला होता. जणू त्यालाही हे विदारक चित्र आपल्या डोळ्यांनी पाहायचं नव्हतं. आता त्या तळावर सायंकाळच्या नमाजाची वेळ झाली होती. त्यामुळे सर्वत्र अजानच्या ललकाऱ्या उठू लागल्या होत्या. शंभूराजे आणि कवी कलश आता त्या वेदनांसह झुंजत होते. त्या क्षणीही त्यांच्या मनी फक्त विचार होता तो आपल्या स्वराज्याचा. कारण जर का त्यांनी औरंग्याचं म्हणणं ऐकलं असतं आणि इस्लाम स्वीकारला असता तर त्यांची ही अशी अवस्था त्या औरंग्यानं केली नसती. पण शंभूराजे वाकले नाहीत. ते अजूनही ताटमानेनंच उभे होते. कमेंटमध्ये जय भवानी, जय शिवराय आणि जय शंभूराजे लिहायला विसरू नका.